yawal शहरातील विविध मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात श्री रामनवमी निमित्त श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या पेठेच्या श्रीराम मंदिर तसेच कोहळेश्वर श्रीराम मंदिर आणि श्री महर्षी व्यास मंदिरातील श्रीराम मंदिरमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम बुधवार दिनांक 17 april रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पार पडले. yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या श्री शनी मंदिरातील पेठेच्या श्रीराम मंदिरात सकाळपासूनच श्रीरामाच्या नामाच्या कीर्तनाने लक्ष वेधले होते. पारंपरिक पद्धतीने येथे रामदेव बाबा भजनी मंडळ, काळ भैरव भजनी मंडळ, भोले बाबा भजनी मंडळाचे रूपचंदजी घारू, कमलाकर घारू, हेमराज घारूसह आदींनी प्रभू श्रीरामावर आधारित भजन सादर केले. तर दुपारी 12 वाजता मंदिराचे पुजारी पप्पू जोशी महाराज यांच्या हस्ते मंदिरात शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करून आरती संपन्न झाली व श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला आणि भाविक भक्तांना पंजेरीचा प्रसाद वितरण करण्यात आला. तसेच शहरातील वाणी गल्लीतील श्री कोहळेश्वर श्रीराम मंदिरामध्ये सकाळी 5:30 वाजता पुरोहित सारंग महाराज बाविसे व अतुल महाराज बाविसे यांच्या हस्ते विधिवत पूजा व दिलीप प्रकाश गडे आणि सौभाग्यवती हेमलता गडे या दाम्पत्याच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला आणि 10 वाजता प्रवचन सुरू झाले. येथे सौभाग्यवती कांचन संजय पाठक यांनी प्रवचन सादर केले. तर दुपारी 12 वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी आरतीचा मान डॉक्टर निलेश गडे, सौभाग्यवती सविता गडे व सिद्धेश गडे यांना देण्यात आला. त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात आले. तर श्री महर्षी व्यास मंदिरातील श्री राम मंदिरात देखील श्री रामनवमी निमित्त श्री राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथे बिल्लू महाराज, भुवन महाराज यांनी प्रभू श्रीरामाचे पूजन करून आरती केली. मोठ्या उत्साहात yawal शहरातील विविध मंदिरांमध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।